आले भंगारवाली, आली कुठं कशावाली की त्यांना लगेचच ही कंगवा घे, कुठं टब घे, कुठं एवढं गांगाळे घे करण्यात करता त्या असल्या साड्या चांगल्या नव्या क्रीम साड्या एकदा दोनदा वापरलेल्या त्यांना विकून टाकतात आणि एवढी वस्तू घेतात. मग मित्रांनो, आपण ह्या साडीचा उपयोग जर विकून देणाऱ्या साडी, ते विकणारी साडी ह्याच्यापेक्षा आपण जर ह्याचा उपयोग शेळ्यांना दावी बिवी बनवण्याकरता, पाणी शेणण्याकरता, काय बी आपली अडचण असती, रशी कशाला बी लागती, गाडीला लागती का गवत आणण्याकरता बांधायला, तर आपण ह्या साडीपासून आज दावं बनवणार आहे. मग हे आपल्याला किती टिकाऊ आहे ते तुम्हाला दावतो मी. आता बघा, आपण दावं बनवण्यास व्हिडिओ चालू करूया. बघा, ही पहा, आपण आता बघा ही साडीपासनं बघा ही दोऱ्या काढलेल्या आहेत बघा. हे बघा, ही पहा, हे बघा, ही दोऱ्या काढलेल्या आहेत. लोक काय करतात, फेकूनच देतात ही साड्या, काय काय जाळून टाकतंय, कोण फेकून देतंय, काय बी करतंय. त्याच्यापेक्षा आपण काय करूया, ह्या साडीपासनं दावी आपण गेलो स्वतःचं दावं एवढं एवढंसं घ्यायचं म्हणलं तरी 100-150 रुपये लागतात. मग आपण ही साडी आता फाडलेली बघा, अगोदरच फाडून ठेवलेली त्याच्या दांड्या. हे काय हे आपल्याला दावी बनवायच्या त्या साड्यांची. आणि दुसऱ्या 2-3 साड्या होत्या ते मंडळीने समजे विकून टाकल्या बाबा भांड्यावाल्यांना. ह्यांना म्हणलं थांब, फेकून न देता आपण ह्याच्यापासून दावं बनवूया. मग आता मी ही दावं बनवतो. बघा, या दाव्याला आपलं थोडंसं असं पाणी लावायचं, कारण केस हे आपल्या पायावरचे असतात ना, ही अशी पायावरची केस आहे, ही अशी याला गुंतल्यामुळे ती वळता येत नाही. मग ही वळण्याकरता आपल्याला थोडं पाण्याचा हात लावायचा. बघा, आता ह्याच्यात आपण पाणी ओतून घेतोया. ही पहा, बघा, आपण पाणी ओतून घेतलं. मग आता हे आपल्याला लावण्यास सोपं जातं वळण्याचं, थोडं पायाला पाणी हे लावून घ्यायचं. बघा, आपण आता ही शेळ्यांना जवळ घ्यायचं. बघा, आता हे आपण शेळ्यांना दावी बनवणार आहोत. बघा, आता ही वळविण्याची टेकट बी आपली. बघा, आता हे अगोदर ही करायचं, अगोदर बघा असं धरायचं दावं मस्तपैकी. आता ही दावी बनवायची. हो का, आता ही हे बघा, हे बघा, ही दावं बनायला सुरुवात झालेली आहे बघा. हे बघा, ही दावं आपण आता चालू केलेलं आहे बनवायला. ही मांडीवर घेतलं तरी चालतंय, पिंढरीवर गेलं तरी बघा, हे पिल्लू पण आले, त्याला बांधायचंय हे का, ती बांधण्याकरता आलेलं आहे आपल्याला दावी बनवतोय मालक, ही त्याला कळायला लागलेलं आहे. हे बघा, ही पहा, आता हे दावं बनवण्यास आपण चालू केलेलं आहे. हे बघा, हे असं पिळं पडलेलं आहे, काढावं लागतं सारखं. आणि सोपे आहे, काय नाही, फक्त मोहरा असं दाबायचं, परत माघारी घ्यायचं, एवढं. दुसरं काही याला लय मेहनत लागत नाही किंवा काय लागत नाही. पण आपल्याला कसं आहे माहिती का, मस्त दावं होते बघा ह्याच्यापासनं.
हो का? चला या या इकडे, दहावी बनवायच्यात आपल्याला. आता ही शेळ्यांसाठी दहावी वाटत, लहान असो मोठी असो, कशालाही आपल्याला मस्तपैकी बनवता येतं बघा. हे बघा किती सोपं आहे आणि किती सरळ आहे. काय याला एवढं टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही. हे बघा आता ही दावे ही पहा किती छान दाव होतं एकदम, कलर बाज एकदम दिसायला ह्याला त्याला मस्त वाटतंय. मग त्याच्यामुळं मी म्हणलो घरच्यांना, मंडळीला म्हणलो थांब साड्या तू विकू नको म्हणलो, साड्यांची आपण ही करू, दावी बनवूया. मग आता आपल्या शेळ्यांनाही मस्त दावी होतात बघा. आणखी काय ह्याला मेहनत लय लागत नाही किंवा काय नाही, टाकून देणारी वस्ती, त्याच्यापासून आपल्याला उपयोग करायचा आहे काहीतरी. अशा साड्या काय बाया 2-3 वेळा घातल्या की साड्या आला साड्यावाला की त्यांना देतात, घेतात काहीतरी वस्तू की झालं. मग त्याच्यापेक्षा असं मांडीवर मस्त वळता येतं बघा, पिंढरीवर तिकडं वळण्यात त्रास होतो, केस सालतात मग पायाची. मग त्याच्यामुळे बघा हे किती सोपं आहे. अशी दावी वळली आपली घरगुती, टेन्शन राहत नाही आपल्या बकऱ्यांना ह्यांना त्यांना बांधण्याकरता, कपडे वाळू घालण्याकरता, वलन बांधण्याकरता मस्तपैकी दावी होतात बघा. बघा. कुठं जायचं दुकानामध्ये मार्केटमध्ये, द्या दावा आम्हाला, एवढं एवढंसं स्वतःचं दावा घ्यायचं म्हणलं की द्या 150 रुपये, द्या 200 रुपये. मग त्याच्यापेक्षा आपल्या घरगुती आणि टिकाऊ, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू तयार होती याची. ही साडी म्हणजे काय असं दुकानदारांनी कंपनीने काय बोगस बनवलेली नसती, ही उगा बाया वापरत नाही, जुनी झाली कलर गेला द्या टाकून, घ्या दुसरी साडी. मग निघालो आम्ही साड्या आणायला दुकानामध्ये. मग त्याच्यापेक्षा ह्या साड्या न टाकून देता मित्रांनो, आपण रानातली माणसं आहेत, त्याच्यापेक्षा आपण मस्तपैकी असं बनवत चालू ना दहावी. शेळ्यांना होत्यात, मोठ्या जनावरांना होत्यात, ही का तुटत्यात का काय, ह्याच्यापासून कितीही मस्त फायदा आहे. आणि असं दाव बांधण्यापेक्षा बेकार दिसतं, हे वळल्या तर कितीतरी छान वाटतंय. तुम्हाला माझं वळायचं झाल्यावर धावतो मी दाव कसं बनतंय ते. मग तुम्ही म्हणता ना, अरे बापरे, ह्या आपल्याला असंच दाव बनवायचं आता इथनं पुढं बी.
तुम्ही म्हणता काय कुठेही काहीतरी करायला लागलाय, 10-5 रुपये वाचवायला लागलाय. अहो वाचविण्याचं नाही, हे आपल्या हाताने बनवलेलं दावं बघा ना तुम्ही किती छान बनतंय. आपण विकत तर घेतोच आहे किती बी दावी, काय बी आहे, कशाला पण उपयोग येतोय दावं. आता आपण बारवरती पाण्याला गेलो, पाण्याला गेल्यावर लोक ह्याला दावं दी त्याला दावं दी म्हणण्यापेक्षा आपल्या घरचं दावं मस्त नेलं की मस्तपैकी पाणी बिनी शेणलं, आलं घेऊन मस्त ठेवलं, काही टेन्शन नाही. त्याच्यामुळं मी ज्या डोक्यात आलं म्हणलं हे टाकून न देता किंवा असं भांड्यावाल्यांना कुठं कशाला कुठं इतके मोठं द्यायचं त्यांना साड्या 3 आणि 4 आणि कुठं एक टप नाही तर काहीतरी असं भांडे घ्यायचे. त्याच्यापेक्षा भांड्यावाल्यांना दारात आता येऊनच द्यायचं नाही असं ठरवलंय बघा मी. आता आपलं असं खराब झालेली वस्तू आहे ना त्याचा काहीही उपयोग करायचा, काही म्हणजे कुठलीही वस्तू असू द्या, साडी असू द्या, काय असू द्या, टेलर काम असू द्या, त्याची कपडे रद्दी राहिलेली असू द्या, हा तुला असं बांधायचं आपल्याला दावं मस्त पैकी बनवतोय. हे आपली पिल्ले आहेत बघा, 4 पिल्ले झाले ते शेळ्यांना, 2 पिल्ल दोघीला एक एक शेळीला 2-2 पिल्ल झालेली आहेत. तुम्हाला मगाशी शेळ्या धावल्या ना त्यांची पिल्ले आहेत बघा, त्यांची पिल्ले आहेत मस्त पैकी ते 2 बोकडं झाले तर 2 पाटी झाले तर. कसं वाटतंय मित्रांनो हे दावं तुम्हाला बघा, हे बघा कसं आहे हे दावं, एक नंबर. कुठलं काय आहे का याला, काय एक गुढी आहे का काय आहे, आपल्याला वळण्याची थोडी मेहनत लागते. पहिल्यांदा हे आपल्याला काय असं ही मोहरा हात घ्यायचा आहे. थांबा तुम्हाला 2-3 वेळ ही ऊच कुठून धावतो. हे बघा, हे बघा, आता हे बघा, पहिल्यांदा असा मोहरा दाबून घ्यायचा आहे आणि नंतर मागं घ्यायचं आहे. झालं दावं आपलं किती बघा मस्तपैकी दावं झालं. अशी दावी बनवायला का नाही बघा, साडीचा उपयोग मित्रांनो फार छान होतो. हे बघा ही साडी बनवण्याकरता मित्रांनो खूप छान होतो. हे बघा, हे बघा ही दावी, हे बघा हे अगोदर वळलं होतं मी, म्हणजे आत्ताच 5 मिनिटाखाली वळलेलं होतं, पण तेवढ्यात डोक्यात आलं म्हणलो आपण आता मस्तपैकी दावी बनवण्याचा व्हिडिओ करूया. बघा मित्रांनो काय दावी याला कुठं आहे का गुढी का काय, किती बी बांधा. आणि ह्या पिल्लांच्या शेळ्यांच्या मोठ्यांना असं गळ्यामध्ये बांधलं त्यांना ताप होत नाही, असं टोचत नाही किंवा काय नाही. तसं आपली स्वतःची दावी निबार दावी असते अशी काचून काचून त्यांना जखमा होत्यात. तेव्हा मित्रांनो आपण अशी साधी साधी दावी बनवून घ्यायची. लोकांकडं भरपूर भरपूर हे असते लोकांकडं, ते जनावरं असतात. मग त्याच्यामुळं त्यांनी ह्याचा उपयोग करायचा, साडीचा उपयोग करायचा. साडी, सुताचं धोतरपत्ती, धोतराचं पान असतं आपलं, असल्यांचा उपयोग करायचा. आणि ही दावी बनवा तुम्ही, जनावरांना किती शांत वाटतं आणि किती समाधान वाटतं. सोपं आहे हो काय. असं दावं घेतलं, पुन्हा हो का इथं बिरडं फोडलं असं मस्तपैकी, ठेव का हे बिरडं फोडलं, इथं गटास ह्यात बांधलं यांना गळ्यांना मऊ ही लागत, अंगाला त्रास होत नाही, काय नाही. त्याच्यामुळं मित्रांनो हो का आपल्याला अशी नवीन नवीन दावी ही बनवायची असली हो का, काय आहे का टेन्शन हो का. आता एका साडीची तुम्हाला सांगतो 3 ते 4 दावे होत्यात मस्तपैकी. कारण दाव्यात साडीचं कसं आहे माहिती का, कमी प्रमाणात कापायचं नाही बाबा मित्रांनो. हे असे का नाही, भरपूर भरपूर आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जाड दाव होतं, नाही तर मग बारीक एकदम दाव होतं, त्याच्यापासून काय उपयोग जास्त होत नाही बघा. असं एवढ्या रुंदीचं दावं कापायचं आपल्याला मस्तपैकी. असं एक साडी कुठं तोडायचं नाही दावं काय नाही, अख्खं दावं अख्खी साडी फाडायची त्याची मस्तपैकी. कैचीने थोडी कच करायची, हाताने ओढलं की फाटून जातं. हे बघा या असं मस्तपैकी होतंय. एवढ्या साडीच्या पडद्यापासून बघा एवढं दावं तयार होते बघा. हे बघा एवढं एवढं दावं तयार होते आपल्या एका शिळीचं बांधण्याकरता त्याला चिकार होत आहे. मग मित्रांनो तुम्ही अशा साड्या काय करा माहिती का, बाया आमच्या कुठं विकण्यापेक्षा आणि काय करण्यापेक्षा किंवा रैराध्य झाल्या काय काय बाया तर काय करून टाकतात, जास्त झाल्या घेतात कोपऱ्यात तिकडं बाहेर नेत्यात, जाळून टाकतात, साड्या जाळून टाकतात. तसं करू नका मित्रांनो, आपलं ही मस्त आहे, टाक्यापासून टिकाऊ असं म्हणलं तरी चालतंय. तर मित्रांनो या साड्या भंगारवाल्याला भांड्यावाल्यांना न देता ह्याचा उपयोग आपण काय करूया, अशी दावी बिवी बनवण्याकरता करूया. मग मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.